मित्रांनो, पिझ्झा बर्गरपेक्षा आपलं वडापावच बरा. सुकी.
दहा रुपयात.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आंबेले, तुमचं सर्वांचं सौंदर्य रत्नागिरीच्या यूट्यूब चॅनलवरती सरसे सरसे स्वागत. आणि मित्रांनो, आता आपण चाललो आहोत नालासोपाराच्या कॅपिटल मॉलला आणि माझ्यासोबत इकडे माझा मित्र आहे ऋतिक.
त्यात हवा
आणि खूप दिवसांनी माझा मित्र भेटला आहे. आणि मित्रांनो, ऋतिकच्या घरापासून ना जवळच आहे the capital mall, इकडे समोर आहे आणि चाललोय समोर.
रस्ता क्रॉस करून ते आपलं सगळं क्रिसमस विसमस सगळं हे केलेलं आहे.
मित्रांनो, हा कॅपिटल मॉल आहे नालासोपाऱ्याचा. नालासोपारा वसई विरारचा म्हणजे सर्वात मोठा मॉल इकडचा, फेमस एकदम.
फेमस एकदम. पावडी जात पण नाही, फक्त येतच बाहेरच.
चल तू, आपल्या इकडे चेकिंग वगैरे आहे, आपण चेकिंग वगैरे चालू करूनच जाऊ. मित्रांनो, आपण आता कॅपिटलमध्ये एंट्री केली आहे. इथं आतमध्ये असं असं कॅपिटल मॉल आहे. ऋतिक, ऋतिक, आपण मित्रांनो सेकंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअरला आलो आहे. तर आपला मित्र ऋतिक काय फिरवल तो बघू. समोर पी व्ही आर आहे, मूवी वगैरे बघू शकतो आपण इकडे आतमध्ये.
तिकीट शंभर रुपये लागलं.
तिकीट आणि इकडे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी असं हे आहे.
पर पर्सन तीनशे आधा घंटा.
आणि मित्रांनो, वरून असा कॅपिटल मॉलचा नजारा दिसतोय. आणि मित्रांनो, इकडे टॅटू व्हिडिओ काढायचा असेल टॅटू व्हिडिओ काढू शकता इकडे. इकडे समोर गेम झोन आहे, तर गेम झोन जरा दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. तर आपण मित्रांनो गेम झोनमध्ये चाललो आहोत. इकडे मित्रांनो गेम झोन आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. ह्याच्यात आम्ही बसलेलो होतो.
हे बघ, हे काढायचं
मित्रांनो, आम्ही खेळणार नाही काय गेम, आम्ही फक्त बघणार आहोत. इकडे फिरवतो.
रिअल गेम
कारचा गेम आहे इकडे मित्रांनो, कारचा.
बाईक रेसिंग.
मित्रांनो, यांना खेळायचं आहे पण आता त्यांचा मूड नाही आहे, कामावरून दमून आले आहेत. गेम झोनमधून आपण बाहेर पडलो आहे. आता आपण फोटो वगैरे काढले आणि आपला ऋतिक भाऊ खुश आहे.
चांगले फोटो आले माझे पहिले.
पहिल्यांदाच बोलतो माझे चांगले फोटो आले, एकदम एकदम खुश आहे.
कोणते चांगले काढले, कोणते चांगले काढले
मित्रांनो, आता मग तिसऱ्या तिसऱ्या फ्लोअरला चाललो आहे.
खाण्याला आता.
आपण खाण्याचा तर पदार्थ दाखवूया.
विनय विनय मित्रांनो नाराज नाराज आहे. काय बोलते थांबे. हे मित्रांनो इकडे खायचं असेल तर वरती आहे, तिसऱ्या फ्लोअरला आहे.
पिझ्झा खाणार?
<laughs> नको
खाना विना मागवता.
होय.
अरे हिला तर खाल्लं रिटर्न खातात ना आम्ही कधी इथे.
मित्रांनो इकडे आपला मित्र पिझ्झा मागवतोय.
मेनू कार्ड घे.
मित्रांनो इकडे दोघे जण काहीतरी डिसाईड करतायत.
हे एकशे एकोणवीस, एकशे एकोणसत्तर, नव्याण्णव.
ऋतिक
हा
ते दहा पंधरा मिनिटानंतर त्यांनी काहीतरी डिसाईड केलंय घ्यायचं.
सर्दी झाली आहे, थंडा नको आम्हाला.
<laughs> विनय बोलतो सर्दी झाल्यामुळे थंडा नको, थंडा कॅन्सल. मित्रांनो इकडे आपण क्लासिक म्हणून काहीतरी मागवलं आहे, त्याच्या समोर दिसतंय क्लासिक म्हणून. बघू काय असतं ते, फर्स्ट टाइम ट्राय करणार आहात. आणि याची एक्सायटेड बघू शकताय, खूप खुश आहे.
खूप खुश आहे. आम्हाला देतो विना भाव भाव देतोय मला, भाव देतोय भाव भावाचा स्पॉन्सरशिप.
भावाचा मित्रांनो पगार नाही झाला, भाव लॉसमध्ये आहे. पण बसलो आहेत, आपली ऑर्डर येईल थोड्या वेळात. तो पण इकडे मित्रांचे.
तिथे हरवलं का तो?
आणि तुम्हाला इकडे ट्रेन वगैरे दाखवतो मित्रांनो. इकडे ट्रेन जाते विरार साईडला. हा पटरीच्या बाजूलाच मॉल आहे, कॅपिटल मॉल. मित्रांनो ऋतिक मित्राला खूप उत्सुकता आली आहे फोटोची, चांगले आले आहेत म्हणून.
स्टेटस तर टाकेल.
दहा वेळा मला विचारून झाला फोटो पाठवलेस काय, आता एकदाचे पाठवतो.
काय करणार, चांगले फोटो आले ना ते दिवसात.
आणि असा हा मॉल आहे, इकडे वरती खाण्यात आहे.
हा तिकडे आता ते याच्याकडे गेमिंग आहे पूर्ण, गेमिंगचं बंद झालंय.
आणि इकडे मित्रांनो पाठी गेमिंगचा ॲप आता बंद झालं आहे. ऋतिक खुश झाला, फोटो त्याचे पाठवले, एकदम खुश आहे.
काय करणार यार भावा, भावा कसले फोटो आले बघ भावा.
त्याचाच फोटो आपल्याला दाखवतोय. भारी आल्यात, एकदम खुश आहे. मित्रांनो अजून आपली ऑर्डर आली नाही आहे. आपला मित्र ऋतिक गेलाय, बघूया कधी येतोय. आता वीस पंधरा मिनिटं झाले. काय करतोय देव जाणे. समोरच आहे आपला मित्र. इकडे भावाचे पण पोटान कावळे ओरडायला लागले. भाऊ पण इकडे उपलं उभा आहे. सकाळपासून बोलतो खाल्लेलं अजून काय भेटलं नाही खायस. रात्रीचे साडेदहा झाले. मित्रांनो अर्ध्या तासानंतर आपला मित्र घेऊन आलाय पिझ्झा आणि पोटात पण जाम कावळे ओरडायला लागलेत.
आणि ऑर्डर नंबर का तुझाच आहे ना?
आपला पिझ्झा आलेला आहे. इकडे उपाशी मित्रमंडळ काय घाय लागले ते बघू शकता इकडे.
हे रे खा खा चल खा.
मित्रांनो आपण ट्राय करणार आहोत.
मित्रांनो, पिझ्झा बर्गरपेक्षा आपलं वडापावच बरा. सुकी दहा रुपये.
दहा रुपयात.
पिझ्झा वगैरे खाऊन आता झालाय.
हा ठीक आहे, चालेल.
आता आपण चायनीज खाऊला चाललोय.
मग हिला हिला सांगू किती तिची बहीण म्हणते किती रुपये लागतील.
हा ना विनय, विनय बोलतोय चायनीज खाऊया.
तिला सांगतो हजार.
मित्रांनो, इकडे आता बंद झालंय सर्व,
हा
छान झालं.
टाइम झालाय,
इकडे पॅकिंग चालू आहे, आता बंद करायचं.
सर्व शॉप आता बंद झालंय. अकरा वाजलेत. आपण पण आता एंट्री करतोय बाहेर. एंटर.
हा नाही, एंडिंग नाही लास्टला तरी.
आपण चायनीज खायला चाललोय, पण वाजलेत बारा वाजायला चाललेत. चालू असेल की नसेल याची गॅरंटी नाही.
तू आणि
मित्रांनो, अर्ध्या तासानंतर चालत येऊन इकडे चायनीजला आलो. आता बघूया काय ऑर्डर करतोय. मित्रांनो, मित्र आपला ऋतिक ऑर्डर देणार आहे. मेनू कार्ड बघतोय.
हे व्हेज नूडल्स.
मला नॉनव्हेज पाहिजे होता, पण इकडे व्हेज आहे चायनीज. मूड ऑफ झालाय थोडं.
हे सर्व नाही घे बाहेर.
हे काय सांग,
काय खातो तू?
मित्रांनो, आपण व्हेज नूडल्स ऑर्डर केले आहे आणि इकडे आपल्याला टाइमपास आला आहे.
अरे मॅम लाईव्ह चालू हा, माहित माहित ना लाईव्ह चालू.
अशी मित्रमंडळ हवं काय करतोय मित्रांनो, उपाशी मित्रमंडळ. अरे नको मेले. नूडल्स आले आहेत. इकडे आपला मित्र मान पण वर करत नाही, एवढा फास्ट खातोय. आता मित्रांनो, इकडे आपण नूडल्स ट्राय करणार आहोत. आईस्क्रीम घेतोय कोण? ऋतिक. इकडे मित्रांनो, ऋतिक आपला स्पॉन्सर आहे आजचा. दिलदार आहे भाव आपला, दिलदार भाव ऐकत नाही. आणि इकडे ते ढग घेत आहे मित्र आपलं विनय.
जुनी आठवण.
कोण घेतलाय. आणि आता मित्र व्हिडिओची एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.